नमस्कार मित्रांनो, दिवंगत ज्येष्ठ अभिनेते अरुण सरनाईक यांच्या मुलीविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. पण त्याआधी marathi kalawishva या चॅनलला नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. मित्रांनो, ज्येष्ठ अभिनेते अरुण सरनाईक यांनी एक गाव बारा भानगडी, केला इशारा जाता जाता, पाहुणी, सिंहासन, गणगवळण, घरकुल अशा अनेक गाजलेल्या चित्रपटात महत्त्वपूर्ण पात्र साकारले. त्यांनी त्यांच्या कारकिर्दीत अनेक आघाडीच्या अभिनेत्रींबरोबर काम केले आहे. त्यातीलच काही म्हणजेच आशा काळे, अनुपमा, उमा भेंडे, जयश्री गडकर. त्यांना त्यांच्या भूमिकेसाठी अनेक मोठमोठे पुरस्कार देखील मिळाले होते. मात्र 21 जून 1984मध्ये त्यांचे कार अपघातात जागीच मृत्यू झाले. त्यांच्या मुलीचे नाव सविता सरनाईक आहे. त्यांनी त्यांचे शिक्षण मिरजमध्ये पूर्ण केले. लग्नानंतर त्यांनी डिप्लोमा इन चाइल्ड हेल्थ ही पदवी घेऊन तब्बल 15 वर्ष बालरोगतज्ञ म्हणून सेवा केली आहे. तर तुम्हाला या बापलेकीची जोडी आवडली का? कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.